अथक प्रयत्नानंतर कोकण रेल्वेवरची वाहतूक अखेर सुरू झालेली आहे. तर पेडणे बोगद्यात चिखलयुक्त माती दूर करण्यात आली आहे आणि त्यानंतर रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी Konkan Railway सेवा सुरळीत झालेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी उमेश परब. उमेश, काय ताजे अपडेट आहेत?
मागील 2 ते 3 दिवस जो मुसळधार पाऊस कोसळला त्यामुळे पेडणे येथील जो बोगदा आहे त्या ठिकाणी पूर्णतः चिखल झाला होता आणि तो चिखल मागील 2 दिवस अथक प्रयत्न सुरू होते तो चिखल बाहेर काढण्यासाठी आणि तो चिखल असल्यामुळे कोकण रेल्वेची जी सेवा आहे ती पूर्णतः विस्कळीत झाली होती. अगदी मुंबईवरून सावंतवाडीपर्यंत गाड्या त्या रेल्वे येत होत्या. त्यानंतर सावंतवाडीवरून त्या सर्व ज्या गाड्या आहेत त्यांना परत परतीचा प्रवास करावा लागत होता. त्यानंतर मात्र रेल्वे प्रशासनाने लागलीच आजच्या दिवसभरात अगदी तब्बल 100 ते 150 कामगार लावून त्या ठिकाणी हा चिखल जो आहे तो पूर्णतः दूर केला आणि तो चिखल आता बाहेर काढल्यानंतर अगदी 8 वाजून 35 मिनिटांनी पहिली ट्रेन जी आहे ती आता गोव्याच्या दिशेने रवाना झालेली आहे आणि त्यामुळे आता रेल्वे प्रशासनाच्या जर आम्ही विचारलं असं त्यांनी सांगितलं की अगदी आता जी सेवा आहे ती अगदी सुरळीत सुरू आहे आणि त्यामुळे जे इतर जे प्रवासी आहेत जे मागील 2 दिवस खोळंबलेले होते, जे अगदी सावंतवाडीवरनं पुन्हा मुंबईला गेले, त्यांना कुठेतरी दिलासा आता मिळतोय.
निश्चित, धन्यवाद यावेळी उमेश ताजा अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय यावेळी Konkan Railway सुरळीत झाली आहे.
Zee 24 taas.